केंद्र आणि राज्य शासनाच्या अर्थसंकल्पात अनेक जनकल्याणकारी योजनांचा समावेश आहे. देशाच्या आणि राज्याच्या विकासाला चालना देणारा आणि समाजातील प्रत्येक घटकाला या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केंद्र आणि राज्य शासनानं केलाय, असं खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सन दोन हजार तेरा पूर्वी केंद्र सरकारचं अर्थसंकल्पीय बजेट सोळा ते सतरा लाख कोटी रुपयांचं असायचं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं यावर्षी सत्तेचाळीस लाख कोटी रुपयांचं बजेट सादर केलं असून विकसित भारताच्या संकल्पनेची बीजं या अर्थसंकल्पातून रोवली गेल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला, तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला. या दोन्ही अर्थसंकल्पाबाबत खासदार dhananjay mahadik यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. सन दोन हजार तेरा पूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सोळा ते सतरा लाख कोटी रुपयांचा असायचा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सन दोन हजार चौदापासून देशाच्या प्रगतीचा वेग वाढलाय. यावर्षी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सत्तेचाळीस लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी देशामध्ये शंभर ठिकाणी औद्योगिक पार्क उभारणं, चाळीस हजार वेअरहाऊसची बांधणी, तीन हजार कोल्ड स्टोरेज उभारण्यासाठी तरतूद करण्यात आली आहे. मुद्रा योजनेची कर्ज मर्यादा दहा लाखाहून वीस लाखापर्यंत वाढवली. पाच वर्षात एक कोटी तरुणांना पाचशे कंपन्यांमध्ये स्टायफंड योजना, वीस लाख तरुणांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देणं, महिला आणि मुलींच्या प्रगतीसाठी तीन लाख कोटी रुपयांची तरतूद, पोस्ट पेमेंट बँकेच्या शंभर शाखा स्थापन करणं, वीज साठवणूक प्रकल्प उभारणं, पंचवीस हजार ग्रामीण वस्त्यांना प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून दळणवळण सुविधा देणं, कर्करोगासंबंधी औषधांना शुल्क माफी, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून घरं विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणं, जलजीवन मिशनमधून देशातील अकरा कोटी पंच्याहत्तर लाख घरात नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवणं अशा अनेक योजनांसाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान अग्निवीर योजनेचं खासदार mahadik यांनी समर्थन केलं.
परंतु हा जो मुलगा अग्निवीर म्हणून गेलेला आहे त्याला महिन्याला तीस हजार रुपये पगार मिळणार आहे. म्हणजे वर्षाला बारा त्रिक छत्तीस, तीन लाख साठ हजार वर्षाला मिळणार आहे. चार वर्षानंतर त्याला एक बारा तेरा चौदा लाख रुपये मिळणार आहेत, कारण ते वाढत जातात पैसे. आणि यामध्ये तो पूर्ण चार वर्ष त्याला मिलिटरीचं ट्रेनिंग, सैन्याचं ट्रेनिंग, बंदूक चालवायचं ट्रेनिंग, त्याची एक्सरसाइज, फिटनेस, असा तो एक परिपूर्ण युवक त्या म्हणजे एस वायपर्यंतच्या ह्याच्यामध्ये तो बाहेर पडेल आणि घरी येताना पंधरा लाख रुपये घेऊन येईल. शिवाय केंद्र सरकारच्या डिफेन्स, आर्मी, नेव्ही या सगळ्यामध्ये पंचवीस टक्के आरक्षण त्यांच्यासाठी दिलं गेलेलं आहे. याशिवाय कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये आता जिथं जिथं भाजपचं शासित राज्य आहेत, बारा राज्यांमध्ये आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या सगळ्याच गव्हर्नमेंट जॉब्समध्ये दहा टक्के त्यांना आता जॉब देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा सिक्युरिटी असेल, अन्य असेल, या सगळ्यामध्ये हा तयार झालेला मुलगा हा तिथं जाऊ शकेल. आणि शिवाय ज्यावेळी कधी आपल्या देशावर अशा पद्धतीचे युद्धाचे परिस्थिती निर्माण होईल त्यावेळी आपले एक रिझर्व्ह फोर्स म्हणून ही सगळी मुलं काम करतील.
संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात बहात्तर हजार कोटींची शेतकरी कर्जमाफी जाहीर झाली, पण प्रत्यक्षात पासष्ट हजार कोटी रुपयांचं वितरण झालं. या उलट प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून मोदी सरकारनं देशातील बारा कोटी शेतकऱ्यांना आत्तापर्यंत तीन लाख साठ हजार कोटी रुपये दिल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
एका वर्षी तुमच्या लक्षात असेल, बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केंद्र सरकारनं केलेली होती निवडणुकीच्या अनुषंगानं, आणि ती मग कर्जमाफी केल्यानंतर पुन्हा सरकार आलेलं होतं, यू पी एचं सरकार होतं ते. त्यावेळी पावणे चार करोड शेतकऱ्यांना त्याचा लाभ झालेला होता, त्या सत्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटी रुपयाचा. आणि प्रत्यक्षात बहात्तर हजार कोटी खर्च झाले नाहीत, साठ पासष्ट हजार कोटी काहीतरी त्यावेळी ती रक्कम लागलेली होती. परंतु आज किसान सन्मान निधीसारखी जी योजना आहे ही बारा करोड शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो, बारा करोड शेतकरी. आणि ही जी रक्कम आहे आत्तापर्यंत तीन लाख साठ हजार करोड रुपये, म्हणजे ते बहात्तर हजार कोटी कुठं आणि हे तीन लाख साठ हजार कोटी कुठं, तुम्ही विचार करू शकता खरे शेतकऱ्यांचे कैवारी कोण आहे.
स्वामीनाथन समितीच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं मोदी सरकारनं तेवीस प्रकारच्या शेतमालाला एम एस पी लागू केल्याचंही खासदार mahadik यांनी सांगितलं. युरिया खत तयार करण्यासाठी केंद्र सरकार प्रतिपोतं तेवीसशे रुपयांचं अनुदान देतं, त्यामुळंच शेतकऱ्यांना युरियाचं पन्नास किलोचं पोतं तीनशे रुपयाला मिळतं, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारनं लाडकी बहीण ही अत्यंत महत्त्वाची योजना आणली. त्याशिवाय वर्षाला मोफत तीन गॅस सिलेंडर, पाच लाखापर्यंतचे मोफत उपचार, वारकरी दिंडीसाठी वीस हजार रुपये, पिंक ई रिक्षा, मुलींना मोफत उच्च शिक्षण, गाव तिथं गोदाम योजना, कांदा उत्पादकांना अनुदान, दूध अनुदान, अटल बांबू समृद्धी योजना, जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, Sarathi, BARTI, Mahajyoti, T R T I आणि आर टी संस्थांच्या माध्यमातून भरीव निधी, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी वसतिगृह, निराधार योजनांच्या अनुदानात वाढ, किल्ले संवर्धन, ई बस योजना, बळीराजा वीज सवलत योजना, साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज अशा अनेक जनकल्याणकारी योजनांसाठी राज्याच्या अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्यात आल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. एकूणच राज्य आणि केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पात समाजातील प्रत्येक घटकाच्या प्रगतीसाठी आणि विकसित भारताच्या संकल्पनेला चालना देण्यासाठी प्रयत्न झाल्याचं खासदार mahadik यांनी म्हटलंय. पत्रकार परिषदेला भाजपचे प्रदेश सरचिटणीस महेश जाधव, राहुल चिकोडे, महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम उपस्थित होत्या.